18 नोव्हेंबर 2001 मध्ये सवाना, जॉर्जिया इथल्या थंडरबोल्ट नावाच्या एका गावात.
ओके.
तिकडे एक तरुणी आपल्या घरी परत येत असते आणि दिवसा ढवळ्या तिला असं दिसतं की तिच्या घरामध्ये चक्क घरफोडी चालू आहे. जेव्हा ती त्या घर फोडणाऱ्या माणसाला सामोरी जाते, तो तिला जबरदस्ती एका खोलीत घेऊन जातो, तिचे हातपाय बांधतो आणि तिला जायच्या आधी तो म्हणतो की मी अल कायदाचा आहे आणि हे मला फक्त घरफोडी असल्यासारखं दाखवायचं आहे.
ओ.
असं म्हणतात की सत्याच्या तीन बाजू असतात, एक त्याची, एक तुमची आणि एक सत्याची. ही गोष्ट आहे त्या तीन सत्याच्या वेगवेगळ्या व्हर्जन्समुळे वयाची 22 वर्ष गमावलेल्या एका मुलाची. ही गोष्ट आहे संदीप उर्फ सनी भराडियाची. अर्थात ही गोष्ट सुरू करण्याच्या आधी एक छोटा डिस्क्लेमर देते की ही 18+ तुम्ही असाल तरच तुम्ही ही गोष्ट बघा. अदरवाईज नागरिकशास्त्राचे बाकीचे एपिसोड्स आहेत ते सर्व वयोगटातल्या लोकांसाठी आहेत. पण हा पर्टिक्युलर एपिसोड किंवा गुन्हेगारचे बरेच एपिसोड असे असतील की हे मात्र जर तुम्ही 18 खाली असाल तर तुमच्यासाठी हा एपिसोड नाही. आपली गोष्ट सुरू होते 18 नोव्हेंबर 2001 मध्ये सवाना, जॉर्जिया इथल्या थंडरबोल्ट नावाच्या एका गावात.
ओके.
तिकडे एक तरुणी नेहमीसारखी काहीतरी छोटी मोठी कामं करून आपल्या घरी परत येत असते आणि दिवसा ढवळ्या तिला असं दिसतं की तिच्या घरामध्ये चक्क घरफोडी चालू आहे. आता इमॅजिन कर, दिवसा ढवळ्या ही अशी एखादी गोष्ट होणं ही तिच्या दृष्टीने किती धक्कादायक असेल.
हो.
जेव्हा ती त्या घर फोडणाऱ्या माणसाला सामोरी जाते तेव्हा तिला दिसतं की एक माणूस तिच्या समोर उभा आहे. तिला डिस्क्रिप्शन त्याचं आठवत नाही, फक्त तिला एक विविक्षित गोष्ट आठवते की त्यांनी त्याच्या दोन हातामध्ये पांढऱ्या आणि निळ्या रंगाचे बॅटिंग ग्लव्ज घातले, जे बॅट करताना आपण हातात जे ग्लव्ज घालतो त्या प्रकारचे.
हो.
ते जेव्हा समोर येतात तेव्हा मात्र तो तिला जबरदस्ती एका खोलीत घेऊन जातो, तिचे हातपाय बांधतो आणि तिला निर्वस्त्र करतो. ह्याच्या पुढची अकाउंट्स अगेन मी म्हटलं तसं हे एक व्हर्जन आहे गोष्टीचं. या व्हर्जनप्रमाणे तो तिचे सगळे कपडे काढतो आणि त्यानंतर तो तिच्यावर अत्याचार नाही करत, म्हणजे बलात्कार नाही करत, पण तिला चुकीच्या पद्धतीने स्पर्श करतो आणि स्वतः मास्टरबेट करतो. आणि हे नॅचरली तिच्यासाठी खूप भयानक वाटणारी ही अशी गोष्ट आहे. आणि ते झाल्यावर तो तिला तिथेच तशा अवस्थेतच ठेवून तिच्याच टॉवेलनी स्वतःला साफ करून तिकडनं काढता पाय घेतो. जायच्या आधी तो एक गोष्ट म्हणतो, हे त्या पीडितेने नंतर पोलिसांना सांगितलेल्या स्टेटमेंटमधनं पुढे आलं. तो म्हणतो की मी अल कायदाचा आहे आणि हे मला फक्त घरफोडी असल्यासारखं दाखवायचं आहे. आणि जाताना तो तिची ज्वेलरी, तिचा कम्प्युटर आणि अजून ज्या काही थोड्याफार किमती गोष्टी आहेत त्या गोष्टी घेऊन पसार होतो.
ओ.
ही पीडिता जी आहे ती लगेच पोलिसांकडे मात्र जात नाही, ती जाते तिच्या पार्टनरकडे. ह्या घटनेनंतर 2 दिवसांनी म्हणजे 20 नोव्हेंबरला ह्या पीडितेचे आई वडील पोलिसांकडे पहिल्यांदा तक्रार घेऊन जातात चोरीची आणि घरफोडीची. आणि त्यानंतर तब्बल 1 आठवड्यानंतर ही पीडिता स्वतः पोलिसांना जाऊन भेटते, जिथे मी आत्ता तुला जी गोष्ट सांगितली, जी घटना सांगितली, ती घटना ती पोलिसांना सांगते. आता सुरू होते आपली दुसरी गोष्ट, जी ह्याला काहीशी पॅरलल आहे. ही गोष्ट आहे अटलांटा जॉर्जियामध्ये. तिकडे राहणारा 27 वर्षाचा एक अमेरिकन भारतीय, अमेरिकन इंडियन म्हणतात त्याला, संदीप उर्फ Sonny Bharadia, जो अशी छोटी मोठी कामं करून आपली दिनचर्या करत असतो. त्याची एक छोटीशी कम्युनिटी असते ज्याच्यात तो राहत असतो. त्याची गर्लफ्रेंड असते, त्याच्या आधीच्या लग्नात तर त्याची मुलं बाळं असतात. ह्या पद्धतीने तो त्याचे काही मित्र असतात. मग छोटी मोठी कधी मेकॅनिक म्हणून काम कर, कधी लॉन साफ करण्याचं काम कर, असे वेगवेगळे जॉब्स पण तो करत असतो साईड बाय साईड. त्याच्याकडे एक गाडी असते जी म्हणजे शेवी टाहो. आता अर्थात मला गाड्यांची फार माहिती नाहीये, तुला कदाचित माहिती असेल किंवा आपल्या व्ह्युअर्सना माहिती असेल. शेवी ब्रँडची टाहो नावाची एक गाडी त्याच्याकडे असते.
ओके.
याचा उल्लेख पुढे येणार आहे, त्यामुळे मी एम्फसिस ह्याच्यावर जास्त देते. ती गाडी त्यांनी त्याच्या एका मित्राला दिलेली असते वापरायला. पण एक खूप लांब काळासाठी त्याचा मित्र त्याला काहीच कळवत नाही ती गाडी कुठे आहे किंवा त्या मित्राचाही कॉन्टॅक्ट होत नाही. म्हणून शेवटी नाईलाजानी 12 नोव्हेंबर 2001 साली तो तिथल्या अटलांटा जॉर्जियामधल्या लोकल पोलिसांना कॉन्टॅक्ट करतो आणि त्यांना गाडी हरवली असल्याची तक्रार नोंदवतो. काही दिवसांनी त्यांच्या तपासाला यश येतं आणि ती शेवी टाहो मिळते त्याच्याच मित्राच्या कडे, ज्या मित्राचं नाव आहे स्टर्लिंग फ्लिंट. आता या स्टर्लिंग फ्लिंटला शोधत असताना एक अजून इंटरेस्टिंग गोष्ट घडते. त्या स्टर्लिंग फ्लिंटची जी गर्लफ्रेंड असते तिच्या घरी त्यांना विविक्षित सामान सापडतं आणि ते सामान असतं हे निळ्या आणि पांढऱ्या रंगाचे बॅटिंग ग्लव्स, काही फिमेल ज्वेलरी, कम्प्युटर आणि काही कॅश.
ओ.
आता त्या गर्लफ्रेंडलाही कल्पना नसते की ही ज्वेलरी, ही कॅश नक्की कुठून आलेली आहे.
हम्म.
सवाना पोलीस आता त्या पीडितेने जी तक्रार केलेली असते घरफोडीची आणि अत्याचाराची, त्याच्यावर तपास करायला सुरुवात करतात आणि त्यांची आणि जॉर्जिया पोलिसांची छोटीशी बोलणी होतात, ज्याच्यामध्ये जॉर्जिया पोलीस म्हणतात की आम्हाला हे बॅटिंग ग्लव्ज आणि ह्या सगळ्या गोष्टी दिसलेल्या आहेत. आणि त्या बेसिसवर स्टर्लिंग चा जो फोटो आहे तर त्याला अरे ऑफ फोटोज असं म्हणतात. म्हणजे काय, जेव्हा एखादा सस्पेक्ट असेल तेव्हा त्याच्यासारखे साधारण दिसणारे उंची, वय किंवा बेसिक फेशियल फीचर्स सेम असणाऱ्या लोकांचा एक 6-7 जणांचा फोटोंचा अरे दाखवतात, म्हणजे फोटोंचा एक संच दाखवतात आणि त्या संचामधनं तुम्हाला नक्की कोण गुन्हेगार आहे ते ओळखायचं असतं, म्हणजे ओळख परेड आपण ज्याला म्हणतो ते.
ओके. बरोबर.
आता स्टर्लिंग फ्लिंट हा कृष्णवर्णीय होता, ब्लॅक कम्युनिटीमधला होता. सो तिला जेव्हा 6, त्या विक्टिमला जेव्हा 6 ब्लॅक माणसांचे चित्र दाखवली जातात तेव्हा ती त्यातल्या दोघांकडे पॉइंट आउट करून म्हणते ह्या दोघांपैकी एक कोणीतरी असू शकतो, which is still good enough ground की तपास करण्यासाठी, कारण ते ग्लव्स त्यांना मिळालेले असतात, ती गाडी शेवी टाहो त्यांना मिळालेली असते, या सगळ्या गोष्टी त्यांना मिळालेल्या असतात.
बरोबर.
हे सगळं असूनही सवानाचे पोलीस मात्र ठरवतात की त्यांना अजून एका सस्पेक्टचा मागोवा घ्यायचा आहे.
ओके.
आणि ह्याचं कारण असतं अर्थातच तिचं ते एक वाक्य की मी अल कायदाचा आहे. आणि ह्यावरून संशयाची सुई थेट वळते संदीप उर्फ सनी भराडियाकडे. आता संदीपचा एक साधारण 8-9 वर्ष जुना फोटो, म्हणजे तो टीनेजर बेअरली असतानाचा फोटो एक तो त्या विक्टिमला दाखवला जातो. त्याच्याबरोबर त्याच्यासारखे दिसणारे किंवा न दिसणारे, आता ह्याच्यामध्ये एक खूप तफावत आढळते. मी खूप रिपोर्ट्स वाचले याच्याबद्दल, ऑनलाईनही माहिती जी आहे त्याच्यामध्ये सुद्धा तफावत आढळते की हे फोटोज नंतर कुठेच प्रोड्यूस केले गेले नाही, ना कोर्टात, ना कुठच्याही मीडियासमोर किंवा ना पब्लिक डिफेंडरच्या ऑफिस.
हं.
पण अपॅरंटली की 6 एकसारखे दिसणारे फोटोज त्या बाईकडे दाखवण्यात आले आणि त्याच्यातनं तिने संदीपकडे बोट दाखवलं. आता ह्याच्यात विशिष्ट गोष्ट अशी आहे की नंतर जेव्हा मीडियाने ह्याचा तपास घ्यायला सुरुवात केली तेव्हाचे जे रिटायर झालेले पोलीस ऑफिसर होते ते म्हणाले की हे 6 फोटोज जर एखाद्या कोणाला दाखवले असतील तर नॅचरली त्या माणसाकडेच बोट दाखवलं जाईल. हे खूपच असं एक मिस्टिक वाक्य त्यांनी म्हटलं.
ओ.
ह्याच्या पुढे क्लॅरिफिकेशन त्यांनी दिलं नाही. ते फोटोज अगेन तो फोटोंचा संच कुठेही पब्लिक रेकॉर्ड्समध्ये नाही. पण तरीही फक्त ह्या एका बेसिसवर संदीपच्या विरुद्ध खटला सुरू झाला. सो आता पोलिसांसमोर 2 गुन्हेगार होते. एक होता स्टर्लिंग फ्लिंट, ज्याच्या घरी हे सगळं सामान सापडलेलं होतं, ज्याच्या विरुद्ध संदीपने स्वतः तक्रार केलेली की माझी गाडी त्यांनी बराच काळ घेऊन तो परागंदा झालेला आहे. आणि तिने पहिल्यांदा जो एक अरे ऑफ फोटो दाखवला त्यात जे 2 लोक असू शकतात असं ती म्हणाली, त्यातला एक असलेला स्टर्लिंग फ्लिंट, दुसरा Sonny Bharadia.
ओके.
ज्यांनी खरं तर आपली गाडी हरवल्याची कंप्लेंट स्वतःहून पोलिसांकडे केलेली 12 तारखेला, घटना घडायच्या खूप आधीच.
बरोबर.
दुसरी गोष्ट अशी की तिने परत ठाम ओळखलेलं असतं की नक्की हाच माणूस आहे. ह्याबरोबर दुसरी गोष्ट अशी होते की जेव्हा त्या दोघांच्या विरुद्ध खटला उभा राहतो तेव्हा स्टर्लिंग फ्लिंट हा म्हणजे ही प्लीड्स गिल्टी, आपण मराठीमध्ये ज्याला माफीचा साक्षीदार म्हणतो ना, प्ली बार्गेन नावाची एक हे असते की तुम्ही तुमचा गुन्हा ॲडमिट करा आणि मग त्या बेसिसवर तुम्हाला काही थोडी कमी शिक्षा किंवा असं.
हो, हो.
पण तो कशाचा गुन्हा कबूल करतो, तर तो गुन्हा कबूल करतो की चोरटा ऐवज माझ्या घरी ठेवून दिल्याचा, being in possession of stolen goods. आणि ह्या बेसिसवर तो माफीचा साक्षीदारही होतो सनी भराडियाच्या विरुद्ध.
ओ.
आणि ह्या दोन बेसिसवर सनी भराडियाची ट्रायल सुरू होते. अर्थात जे आपल्याला इतक्या गोष्टींनंतर माहिती आहे की ही ट्रायल सुरू होते आणि तो कन्व्हिक्टही होतो. सो सर्किट कोर्ट आधी त्याला कन्व्हिक्ट करतं, त्याच्यानंतर ते अपील कोर्टामध्ये जातं. आता तिथल्या स्टेट्सची पण सुप्रीम कोर्ट असतात, सो तिथल्या स्टेटच्या सुप्रीम कोर्टामध्ये हा मॅटर जातो आणि त्याची सगळी अपील्स ही ऑलमोस्ट एक्झॉस्ट व्हायला लागलेली असतात, त्याच्याकडच्या आशा संपलेल्या असतात. पण 2003 साली जेव्हा सनी कन्व्हिक्ट होतो तेव्हा DNAची जी टेस्टिंग करता येतं त्याची टेक्नॉलॉजी, त्याचं तंत्रज्ञान इतकं अद्ययावत नसतं. म्हणजे अर्थात हा प्रश्न आहे की जर तिच्या व्हर्जननुसार जर स्वतः त्यांनी मास्टरबेट करून त्या टॉवेलला स्वतःला स्वच्छ केलं असेल तर तो टॉवेल कुठे गेला किंवा त्याच्यातनं काही DNA evidence त्यांनी घेतलेला का, तर ह्या कुठचाही प्रकार पोलिसांनी केलाच नव्हता.
हो. हे प्रश्नच पडले नसतील त्यावेळेस.
पण हे प्रश्नच पडले नसतील, अगदी बरोबर आहे. आणि दुसरी गोष्ट अशी होती की मी जेव्हा म्हटलं की त्या काळची DNA technology ही इतकी अद्ययावत नव्हती, याचं कारण असं की टच DNA नावाचा एक प्रकार असतो की आपण जेव्हा एखाद्या गोष्टीला खूप वेळासाठी स्पर्श करतो, जसं की ते बॅटिंग ग्लव्स, त्यावेळेला आपल्या DNAचे काही अंश त्या वस्तूवर येतात. 2011 साली जेव्हा त्याला ही टेक्नॉलॉजीबद्दल कळलं तेव्हा त्यांनी अजून एक अपील केलं की ह्या पद्धतीने त्या बॅटिंग ग्लव्सचं टेस्टिंग व्हावं आणि त्याचं पहिलं अपील हे रिजेक्ट करण्यात आलं. याचं कारण होतं की 2004 साली तुला समजा कन्व्हिक्शन फायनल तुझं आलेलं आहे, तर तिथपासनं 2011 पर्यंत तू थांबलास कशाला? ह्या ग्राउंड्सवर त्याचा अपील रिजेक्ट झालं.
अरे बापरे!
तेव्हा कोणीही विचार केला नाही की ती टेक्नॉलॉजीच इतके वर्ष अवेलेबल नव्हती. हे जेव्हा झालं तेव्हा त्याची दखल घेतली जॉर्जिया इनोसन्स प्रोजेक्ट नावाच्या एका संस्थेने. अर्थात या संस्थेचं खूप आभार मानायला पाहिजे. मी आत्ता जी आपण माहिती मिळवली ती सुद्धा त्यांच्या वेबसाईटवर त्यांनी एक्सटेन्सिव्ह रिसर्च करून सगळ्या फॅक्ट्स मांडलेल्या आहेत. सो त्या जॉर्जिया इनोसन्स प्रोजेक्ट या संस्थेचे पण खूप जास्त आभार.
हो.
त्यांनी परत हा मुद्दा उचलून घेतला. 2014 साली त्यांनी परत अपील केलं त्या DNA टेस्टिंगसाठी आणि ह्या वेळेला मात्र सनीचा DNA हा मिसमॅच दाखवला त्या बॅटिंग ग्लव्समधून, की त्या बॅटिंग ग्लव्समध्ये सापडलेला DNA हा त्या सनी भराडियाचा नाही. सरप्राईज सरप्राईज, तो DNA होता स्टर्लिंग फ्लिंटचा.
Of course.
ह्या बेसिसवरही जरी हे उघड उघड ग्राउंड्स दिसत असतील तरीही अजून एक खूप मोठी अपील्सची प्रोसेस ह्या सनीच्या पुढ्यात होती. आणि फायनली 2014मध्ये जरी हे DNAचं कळलं असलं तरी 2024मध्ये त्याचा जो वर्डिक्ट आहे तो ओव्हरटर्न केला गेला. त्यानंतर एक वर्षांनी त्याला निर्दोष मुक्त करण्यात आलं.
बापरे.
सो ह्या विचित्र वेगवेगळ्या व्हर्जन्सची किंमत सनीने मोजली ती होती त्याच्या वयाची 27व्या वर्षी, म्हणजे ऐन उमेदीच्या काळातली 22 वर्ष.
You wait for something so long, and you like, the indomitable human spirit, like you can adapt, you can go through stuff, you can endure things, and you believe it's going to happen. But sometimes the circumstance can be so overwhelming to where it's like you're fighting against hope.
बापरे. आणि आपण कायम भारतीय न्यायव्यवस्थेबद्दल बोलतो की आपल्याकडे खूप वेळ जातो आणि justice delayed is justice denied हे जे आपण कायम बोलत राहतो, मला वाटतं अशा ते अजून जास्त अंगावर येतं. खरं तर ज्या माणसाची काही चूकही नव्हती तो माणूस अशा कुठल्या तरी गोष्टींमध्ये गोवला गेला. आणि मला हेही एक वाटतं की आपल्याला सतत जी कायम सामान्य माणूस म्हणून एक जी भीती वाटत राहते ना की कोर्टाची पायरी चढू नये किंवा पोलिसांचा माग लागू नये आपल्या मागे, तर ती कदाचित अशासारख्या गोष्टींमुळेच असू शकेल की ज्यावेळेस रस्त्यावर कोणीतरी कुणाला तरी लागलंय पण लोक त्यांना त्यात पडायचं नसतं, त्यांना त्यात इंटरेस्ट नसतो. कारण अशा काहीतरी केसेस ऐकलेल्या असतात जिथे निर्दोष लोकांना त्यांच्या न केलेल्या कृत्याबद्दल काहीतरी कामात गोवलेलं असतं आणि त्यांना बाहेर पडायला इतका त्रास झालेला असतो. तर ते इतकं डिस्टर्ब करणारी आहे खरं तर ही गोष्ट.
खरंच, अगदी. आणि मला ह्या सगळ्या गोष्टींमध्ये असं वाटतं की बरं असं नाहीये की समोरची जी व्यक्ती आहे स्टर्लिंग फ्लिंट तो खूप प्रिव्हिलेज्ड आहे.
हो.
म्हणजे तोही असा काही खूप बिग शॉट नाही की ज्याला लपवण्यासाठी अख्खी संस्था मागे लागलेली आहे. माझ्या मते केवळ हा एका प्रकारचा रेसिझमचाच भाग आहे की केवळ ती बाई अल कायदा म्हणाली म्हणून साधारण साऊथ एशियन डिसेंटचा असणारा माणूसच आपला गुन्हेगार असणार, ही एक धारणा जी पोलिसांचीही होती माझ्या मते ती सगळ्यात जास्त घातक ठरली या घटनेला.
हो. हो, हो. पण नेमकं ते मुलीचं व्हर्जन इतकं सुरुवातीपासून फिशी वाटत होतं आणि त्यात अल कायदाचा का रेफरन्स असावा, या हे सगळं म्हणजे बेसिक प्रश्न आहेत कदाचित, पण ते का पडू नयेत कोणाला.
अगदी. आणि तिने सुरुवातीला ज्यांना साधारण हे दोघं असू शकतात हे म्हटलं आणि सनीला पण हाच आहे असं म्हटलं, त्या दोघांच्या दिसण्यामध्ये सुद्धा नॅचरली खूप फरक होता.
हो. हो, म्हणजे सुरुवातीला तर ब्लॅक माणसं दाखवली होती फक्त.
एक्झॅक्टली. सो आपल्याकडे इंडियन ज्युडिशियरीमध्ये एक स्टर्लिंग विटनेस नावाची गोष्ट आहे. आता स्टर्लिंग हा शब्द इथे आलाय, पण तो आपल्या इकडे वेगळ्या अर्थी वापरला जातो.
हो.
स्टर्लिंग विटनेस अशा अर्थी की असा एक साक्षीदार ज्याचं व्हर्जन ऑफ ट्रूथ हे इतकं एअरटाईट असेल की ते कुठच्याच प्रकारे डाऊट त्याच्यावर घेता येत नाही.
ओके.
खास करून जेव्हा अत्याचाराच्या केसेस असतात आणि जेव्हा प्रायमरी साक्षीदार ही ती महिला असते, तेव्हा ही टेस्ट वापरली जाते की तिचं व्हर्जन हे इतकं सत्य आहे का की केवळ तिच्या एकटीच्या व्हर्जनवर आपण हे गुन्हेगार एखाद्याला घोषित करू शकू. जर ते सत्य असेल तर फक्त त्या व्यक्तीचं स्टेटमेंट हे एकटंच पुरेसं ठरतं, पण ते नसेल तर मात्र सबळ पुरावे द्यायला लागतात. ह्या घटनेमध्ये दोन्हीही नव्हतं आणि तरीही त्या माणसाला आपल्या आयुष्याची 22 वर्ष गमवायला लागली.
हो.
मी त्या ऑर्डर शोधायचा प्रयत्न केला, सवाना म्हणजे तो जॉर्जिया इनोसन्स प्रोजेक्ट आहे त्याच्या वेबसाईटवर शोधायचा प्रयत्न केला, नंतर इंटरव्ह्यूज बघितले की हे एवढं सगळं झाल्यावर ॲटलीस्ट त्या स्टेटकडनं काहीतरी तरी त्याला नुकसान भरपाई किंवा काहीतरी त्याला हे मिळालं का, तर त्याचं उत्तर मला कुठेच ठोस हो असं सापडत नाहीये. त्यामुळे माझ्या मते तिकडेही त्याला निराशाच मिळाली असणार.
मला आणि हा कायम प्रश्न पडतो की अशी चुकीची शिक्षा झालेल्या लोकांना नुकसान भरपाई म्हणून तरी कोर्ट, शासन काय पद्धतीने मदत करणार आहेत? ते त्यांच्या उमेदीची, त्यांच्या तारुण्याची वाया गेलेली 20-25 वर्ष कशी परत देऊ शकणार आहेत आणि ते आयुष्य कसं परत देऊ शकणार आहेत? तर याचा काही लॉजिकच नाहीये मला वाटतं. म्हणजे जितकं न्यायव्यवस्था आपल्याला काय म्हणूयात आधार देते, होप देते, तसं अशा केसेसमध्ये आपल्याला थोडं डिस्टर्बही करते मला वाटतं.
पण अर्थात म्हणजे काय माझा स्वभाव असेल म्हणते सिल्वर लायनिंग शोधण्याचा, पण ह्या जॉर्जिया इनोसन्स प्रोजेक्ट सारख्या ज्या संस्था आहेत, ज्या खरं तर स्वयंसेवी संस्था आहेत, ज्या अशा लॉंग इन्कार्सरेटेड किंवा ज्यांच्याबद्दल अशा प्रकारचे चुकीच्या पद्धतीने केसेस दाखल करण्यात आलेले आहेत, त्यांच्या साठी एक मेजर शाउट आउट. जर भारतात अशा काही संस्था तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला नक्की सांगा, त्यांच्याशी बोलायला मला खरंच नक्कीच आवडेल.
हो, खूपच इंटरेस्टिंग. पण अल्टिमेटली म्हणजे I am happy की त्याने पण परत अपील केलं आणि न्यायापर्यंत, म्हणजे उशिरा का होईना पण त्याला या सगळ्यातनं बाहेर पडता आलं आणि जी काही त्याची आयुष्यातली उरलेली वर्ष आहेत ती त्याला किमान तुरुंगाच्या बाहेर घालवता येतील, यातच मला वाटतं आनंद मानता येण्यासारखी गोष्ट आहे आणि आपल्याला पुन्हा दाद मागता येते, पुन्हा त्याच्यावरती न्याय मिळवून आणता येतो, याचा एक दाखला देणारी ही गोष्ट म्हणायला हरकत नाही.
हो ना. येस. सो ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली हे नक्की सांगा. गुन्हेगार कोणच्या एपिसोडमध्ये अजून कुठच्या गोष्टींबद्दल आम्ही बोलू हेही आम्हाला नक्की सांगा आणि असंच बोलत राहूया. धन्यवाद.